मुस्लिम प्रार्थनास्थळ असो वा दर्गा यांच्या विरुद्ध न्यायाधीशाने न्यायालयात निर्णय घेण्याचा रिवाज पडतो की काय अशी भीती सर्वसामान्य मुस्लिम मनात निर्माण झाली आहे. ज्याप्रमाणे बाबरी मशिदीत रात्री मूर्ती ठेवण्यात आली होती आणि त्या ठिकाणी फजर आणि ईशा अशा पाच वेळच्या नमाज अदा केल्या जात होत्या. जिल्हा न्यायालयाने मूर्ती हटवण्याचे आदेश देण्याऐवजी मशिदीला कुलूप लावण्याचे आदेश दिले होते. आज वाराणसीच्या जिल्हा न्यायालयाने मशिदीच्या तळघरात पूजापाठ करण्यासाठी दिलेला निकाल हाही एक विचारपूर्वक कट असल्याचा सर्वसामान्य मुस्लिमांचा आरोप आहे. दिवाणी न्यायाधीशांनी निर्णय दिल्यानंतर काही तासाच्या आत निवृत्त झाले आहे. त्यामुळे आता मोदी सरकार त्यांना बक्षीस म्हणून मोठं पद नक्की देणार का? बाबरी मशिदाचा निर्णय घेणाऱ्या उच्च पदे देण्यात आली. वाराणसीच्या
आप देख रहे हैं Zero News.
Gyanvapi मशिदीत पूजापाठ करण्यास न्यायालयाची परवानगी देण्यात आली, यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. मुस्लिम प्रार्थनास्थळ असो वा दर्गा यांच्या विरुद्ध न्यायाधीशाने न्यायालयात निर्णय घेण्याचा रिवाज पडतो की काय अशी भीती सर्वसामान्य मुस्लिम मनात निर्माण झाली आहे. मथुराची शाही ईदगाह मस्जिद लक्षावर आहे. याशिवाय आणखी 350 मशिदी आता त्यांच्या बचावासाठी तयार आहेत. मुस्लिम समाजासाठी चिंतेचा विषय आहे. याविषयी गांभीर्याने विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. झिरो न्यूजच्या जरा विचार करा या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ज्याप्रमाणे बाबरी मशिदीत रात्री मूर्ती ठेवण्यात आली होती आणि त्या ठिकाणी फजर आणि ईशा अशा पाच वेळच्या नमाज अदा केल्या जात होत्या. जिल्हा न्यायालयाने मूर्ती हटवण्याचे आदेश देण्याऐवजी मशिदीला कुलूप लावण्याचे आदेश दिले होते. या तक्रारीवरून जिल्हा प्रशासनाने तात्काळ कारवाई करून मूर्ती तिथून हटवणे आवश्यक होते. मात्र हे हेतुस पुरस्पर कट होता आणि आज वाराणसीच्या जिल्हा न्यायालयाने मशिदीच्या तळघरात पूजापाठ करण्यासाठी दिलेला निकाल हाही एक विचारपूर्वक कट असल्याचा सर्वसामान्य मुस्लिमांचा आरोप आहे. दिवाणी न्यायाधीशांनी निर्णय दिल्यानंतर काही तासाच्या आत निवृत्त झाले आहे. त्यामुळे आता मोदी सरकार त्यांना बक्षीस म्हणून मोठं पद नक्की देणार का? बाबरी मशिदाचा निर्णय घेणाऱ्या उच्च पदे देण्यात आली होती. वाराणसीच्या जिल्हा न्यायालयाने निकाल दिल्याने ज्ञानव्यापी मस्जिद वाद तितकासा सोपा नव्हता, परंतु मुस्लिम विरोधातील या सरकारमध्ये जे काही घडते आहे ते कमी आहे आणि त्यात आश्चर्य वाटण्याचे कारण नाही.
कारण न्यायालय त्यांच्या हेतूनुसार कायद्याचे रूपांतर कसे करू शकते? वाराणसीतील ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजापाठ करण्यास परवानगी देण्याच्या वाराणसी न्यायाधीशांच्या निर्णय देशभरातील मुस्लिमांना अमान्य असल्याची मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डची घोषणा केली आहे. आणि जिल्हा न्यायाधीश डॉक्टर कुमार विश्वेश यांचा निर्णय का मान्य करायचा? हा निर्णय चुकीचा आणि वादग्रस्त आहे. शिवाय हा निर्णय देशात अराजकता माजवणार आहे आणि देशाभर अशांतता पसरवणार आहे. आणि साधी गोष्ट म्हणजे निर्णय न्यायावर आधारित नाही. जिल्हा न्यायाधीशांनी ज्या पद्धतीने हा निर्णय सुनावला आहे ते लक्षात घेता ते आधीच ठरल्याप्रमाणे निर्णय देतील असा अंदाज बांधण्यात अडचण येणार नाही. त्यांचा हा निर्णय अस्वीकार्य असण्याचे एक कारण म्हणजे त्यांनी निवृत्तीच्या काही तास आधी हा निर्णय दिला. पण इतर कारणे आहेत, जसे की या देशातील प्राचीन प्रार्थना स्थळे कायद्याअंतर्गत ती कोणत्याही अनुयायाची असो धर्म संरक्षित आहे आणि या कायद्याअंतर्गत ज्ञानवापी मशीद संरक्षित आहे, अशी विनंती अंजुमन मशीद समितीने जिल्हा न्यायालयात केली होती. यामुळे मशिदीला मंदिर म्हणून घोषित करण्याची विनंती न्यायालयाने फेटाळून लावली होती. ती न्यायालयासमोर मांडण्यात आली आहे. ते वगळण्यात यावे, परंतु जिल्हा न्यायालयाने मशीद समितीची विनंती फेटाळून लावली की ज्ञानव्यापी मशीद वा मशीद समितीच्या जागेत संरक्षित आहे ना व कायद्यांतर्गत. जरी वाराणसीची ही मशीद देशातील सर्वात जुन्या मशिदीपैकी एक आहे आणि हा कायदा देशभरातील मशिदीसह सर्व प्रार्थना स्थळांना त्यांच्या संरक्षणाच्या आधारावर संरक्षण प्रदान करतो. इतकेच नाही, आणि जानेवारीत न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हा प्रशासनाने ज्ञानवापी मशिदीच्या तळघराचे व्यवस्थापन ताब्यात घेतले, ज्याचे वर्णन हिंदू पक्ष या आहे. मशिदीचे सर्वेक्षण करणे, वजूखान्याच्या तळ्यातले कारंजे शिवलिंग म्हणून घेणे, पुरातत्व विभागाला मशिदीच्या तळघराचे संरक्षण करण्याचे आदेश देणे आणि मशिदीच्या तळघरात एका प्राचीन मंदिराचे अवशेष शोधून काढणे यावरून असे दिसत आहे की हे सर्व काही ठरवून स्क्रिप्ट लिहून ठेवल्याअंतर्गत घडत आहे.
कारंजाचे शिवलिंग म्हणून वर्णन करणे आणि तळघराचे संरक्षण केल्यानंतर मंदिराच्या खुणा सापडल्याचा दावा करणे हे जिल्हा न्यायालयाने तळघरात पूजासाठी परवानगी देण्याचे निमित्त ठरेल. 1951च्या कायद्यानुसार हा खटला चालवला येईल की नाही हे आधी ठरवावे असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला असला तरी सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशाकडेही जिल्हा न्यायालयाने दुर्लक्ष केलेले आहे आणि ते सर्वमान्य करत आहेत. विरोधी पक्षकारांच्या मागण्या किंवा विनंत्या ज्यांच्या आधारे 31 जानेवारीला निर्णय सुनावणे सोपे झाले. खेदजनक वस्तुस्थिती अशी आहे की या देशातील न्यायालये पक्षपाती न्यायाधीशांनी भरलेली आहेत आणि ते या देशातील सर्वात मोठ्या अल्पसंख्याकाकडे डोळेझाक करून उच्च न्यायालयाच्या सूचनांकडे दुर्लक्ष करून वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करत आहे. कनिष्ठ न्यायालय जाऊ द्या, बाबरी मशीद प्रकरणात सर्व तथ्यांकडे दुर्लक्ष करून सर्वोच्च न्यायालयानेही निर्णय दिला आहे. अयोध्येतील बाबरी मशीद त्याखाली एकही मंदिर मिळाले नाही, मात्र ती जागा राम मंदिरासाठी देण्यात आली. गया आणि वाराणसीतील ज्ञानवापी मशिदीखाली सापडलेल्या मंदिराचे अवशेष दावा केला जातो, यामुळे ही जागा ही मंदिरासाठी दिली जाईल असे दिसते. सध्या ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजेला परवानगी देण्यात आली आहे. उद्या संपूर्ण मशिदीचे मंदिरात रूपांतर होईल तरीही मुस्लिम काहीही करू शकणार नाहीत, कारण मुस्लिम हा विवेकहीन झाला आहे. त्यामुळे मुस्लिमांना आधी कर्तव्यदक्ष बनण्याची गरज आहे, तरच ते बचावात्मक स्थितीत येऊ शकतात. अशा वेळी सर्व कायदेशीर पायऱ्यावर एकच उपाय आहे. मुस्लिमांनी त्यांच्या मुलांना कायद्याचे शिक्षण द्यावे, त्यांना योग्य वकील बनवावे, जज बनवावे, मग न्याय मिळेल. अन्यथा लोक मशीद मंदिर म्हणून कायदेशीर सिद्ध करण्यापासून थांबणार नाहीत. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero News आपल्या हक्काचं.